दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढ्यात शिवसेना ठाकरे गटानं केलेल्या हलगीनाद आंदोलनास यश आलं असून ठोस कारवाईची ग्वाही यावेळी प्रशासनानं दिली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हलगी नाद आंदोलनाची नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी गांभीर्यानं दखल घेत शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक येताळा भगत, ज्ञानेश्वर कोंडुभैरी, राजकुमार स्वामी यांच्या शिष्टमंडळाशी मागणी केलेल्या निवेदनानुसार सविस्तरपणे चर्चा करून येत्या 8 दिवसामध्ये योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. मंडळाच्या प्रशासन अधिकाऱ्यांशी संबंधिताकडून कार्यवाही करण्याचं यावेळी सांगण्यात आलं. प्राध्यापक येताळा भगत यांनी याच शिक्षण मंडळाचा महाराष्ट्रात शैक्षणिक नावलौकिक होता. शाळा एवढ्याच होत्या, 90 शिक्षक कार्यरत होते. आता फक्त 42च कार्यरत आहेत. 8 प्राथमिक शाळातून 8 ही पात्र शाळा आणि आज त्यातील 3 शाळा अपात्र झाल्या आहेत. नगरपालिका क्षेत्रातील खाजगी शाळांमधून पालक पैसे देऊन प्रवेश घेत आहेत, परंतु नगरपालिका शिक्षण मंडळाच्या शाळेमध्ये विद्यार्थीच नाहीत. जेवढे विद्यार्थी आणि त्यांना शिकवणारा शिक्षक आणि प्रशासनाचा खर्च काढला तर मेडिकलच्या विद्यार्थ्यांपेक्षा जास्त खर्च इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत येत आहे. शिक्षण मंडळाच्या प्रशासनाचा अनागोंदी आणि भ्रष्ट प्रशासनातून शिकवणाऱ्या शिक्षकांवर कसलंही प्रशासन नाही. कधीही केव्हाही कुणाचीही बदली होते आहे आणि कधीही अचानकपणे ती रद्दही होते आहे. यावेळी अर्थपूर्ण व्यवहारातून मार्ग काढले जातात. कोणीही बनावट दाखले जोडून त्याचा लाभ घेत आहे. असे अनेक भ्रष्ट व्यवहार शिक्षण मंडळातून होत आहेत.
शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून येताळा भगत सर यांच्यामार्फत आम्हाला निवेदन प्राप्त झालं होतं. जे आपलं शिक्षण मंडळ आहे त्यातील बदल्यांचा काही विषय होते, काही विभागीय चौकशीचे विषय होते. तर संबंधित सर्व विषय आम्ही त्यांना कळवलेले आहेत. त्यांच्याकडून पाठपुरावा करून तुम्हाला एक 4 ते 5 दिवसामध्ये माहिती देऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल.
यावेळी सचिन गावकरे, अरुण मोरे, महादेव साखरे, औदुंबर कसगावडे, मुरलीधर घुले, सचिन शिंदे, सतीश माळी, अख्तर काझी, योगेश भगरे, बबलू सुतार, विठ्ठल चौगुले, शशिकांत घोरपडे, वसंत सुतार, गणपत बाबर, कृष्णा सोमुते, प्रकाश मेटकरी आदी शिवसैनिक उपस्थित होते.